चैत्रातल्या रणरणत्या उन्हात नाथबाबांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात आणि गुलाल खोबऱ्याचे उधळणीत खरसुंडी येथे माणदेशी राजा सिद्धनाथाच्या चैत्र यात्रेत सासनकाठी व पालखी सोहळा अमाप उत्साहात दिनांक पाच मे रोजी पार पडला. सुमारे चार लाखाहून अधिक भाविकांनी नाथनगरीत हजेरी लावली. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान व कुलदैवत असणाऱ्या खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ यात्रेसाठी लाखोंच्या संख्येनं भाविक खरसुंडीत शनिवारपासूनच दाखल झाले होते. सिद्धनाथ जोगेश्वरी विवाह सोहळ्यानिमित्त होणारा हा पालखी सोहळा पाहण्यासाठी भाविक सकाळपासून मिळेल त्या वाहनाने खरसुंडीत येत होते. आपल्या कुलदैवताचे कुलाचार पार पाडण्यासाठी भाविकांच्या गर्दीनं श्रीपूजकांची निवासस्थानं फुलून गेली होती. शनिवारी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली होती. या सोहळ्यामध्ये चैत्र वद्य दशमीला देवाची लोखंडी सासने धावडवाडीचे मुस्लिम व विठलापूरचे बाड यांनी स्नानासाठी घोडेखोर येथे नेली. त्यानंतर श्री जोगेश्वरी मंदिरात परत आणले. सकाळी सासनकाठी व पालखीनं मिरवणुकीच्या सोहळ्यास सुरुवात झाली. पहाटे मुख्य मंदिरात अभिषेक झाल्यानंतर श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी देवा देवीची पूजा बांधण्यात आली होती. देवाला भरजरी फेटा, अंगरखा, हातात तलवार तर देवीला लाल साडी, सौभाग्य अलंकार अशी सालंकृत पूजा भाविकांनी तृप्त करणारी ठरली. सकाळी नऊ वाजता नित्योपचाराप्रमाणे दुपारती आठवडाभर मंदिरात सेवा करणारे भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अकरा नंतर गावोगावच्या सासनकाठ्या मुख्य मंदिरात दाखल होऊ लागल्या. मंदिराच्या आवारात सासनकाठ्या आल्यानंतर पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचवण्यात येत होत्या. यावेळी दर्शनासाठी आलेले भाविक सासनकाठीवर गुलाल व खोबऱ्याची मुक्त उधळण करीत होते. एक वाजता आटपाडीच्या पाटील बंधूंची पांढरी शुभ्र सासनकाठी मंदिरात दाखल झाली. यावेळी गावोगावच्या मानकऱ्यांना मंदिरात निमंत्रित करण्यात आलं. दोन वाजता धावडवाडीच्या मुस्लिम व विठलापूरच्या हिंदू मानकऱ्यांनी एकत्र नैवेद्य अर्पण केला. दुपारी दोन वाजेपर्यंत मोठी गर्दी झाली. अडीच वाजता देवस्थानचे प्रमुख मानकरी माजी सभापती हर्षवर्धन देशमुख यांचं गावच्या वेशीवर आगमन झालं. त्यांना धुपारतीसह मंदिरात पाचारण करण्यात आलं. देवस्थानच्या वतीनं सत्कार झाल्यावर त्यांच्या हस्ते पालखी पूजन व दर्शन झाल्यानंतर चांगभलच्या जयघोषानं चिंचणी, तासगाव, जाधववाडी येथील मानकऱ्यांनी पालखी उचलून मुख्य सोहळ्यास सुरुवात केली. अग्रभागी मंदिरातील पुजारी, धुपारती, सेवेकरी, मानकरी, भालदार, चोपदार अशा पारंपरिक व शाही थाटाच्या लवाजम्यानं पालखीसह प्रस्थान केलं. नगरखाना प्रवेशद्वारातून पालखी तीन वाजता मुख्य पेठेत दाखल झाल्यावर भाविकांनी चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची एकच उधळण केली. यावेळी मुख्य पेठेसह संपूर्ण आसमंत गुलाबी दिसत होता. मुख्य पेठेतून गुलाल खोबऱ्याची उधळण झेलत पालखी सोहळा जोगेश्वरी मंदिरात पोहोचला. तत्पूर्वी महादेव मंदिराच्या प्रांगणात सर्व सासनकाठ्या पालखीला टेकून सलामी देण्यात आली.
जोगेश्वरी मंदिरात पानसुपारी झाल्यानंतर प्रथेप्रमाणे टकऱ्या घळशी यांनी सासनकाठीला टक्कर दिली व पालखीचा परतीचा प्रवास सुरू झाला. यावेळी पालखीसोबतच देवाच्या लोखंडी सासनकाठ्या होत्या. चांगभलच्या गजरात पालखी मुख्य मंदिरात पोहोचल्यानंतर श्रीफळ वाढवण्यास सुरुवात झाली. यात्रा शांततेत व सुरळीत पार पडण्यासाठी देवस्थान समिती, ग्रामपंचायत, बाजार समिती, महसूल व पोलीस प्रशासन, सेवेकरी व मानकरी यांनी परिश्रम घेतले. यात्रेनिमित्त भरलेल्या जनावरांच्या बाजारात विक्रमी आवक झाली असून खरेदी विक्री सुरुवात झाली आहे. जातीवंत खिलार जनावरांच्या यात्रेनिमित्त आलेल्या व्यापारी वर्गास ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यात्रेत विविध सामाजिक संस्था व व्यक्तींच्या वतीनं पाणी पुरवठा व अन्नदानाचं नियोजन करण्यात आलं होतं. सोमवारी दुपारी श्रींचा रथोत्सव संपन्न झाला. खरसुंडी सिद्धनाथ मंदिरात हिंदू मुस्लिम ऐक्याची मोठी परंपरा जपली जाते. मुस्लिम बांधवांना लोणारी समाजातील बाळबांधवांसह लोखंडी सासनकाठीचा मान आहे. संपूर्ण मुस्लिम बांधव असलेल्या धावडवाडी गावानं लोकवर्गणीतून सिद्धनाथ मंदिर उभारलंय. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्य जोपासलं जातं. पूर्वी सिद्धनाथ मंदिरातील कपडे खरसुंडीत मोहरम सणातील ताबुतासाठी वापरले जात. या सोहळ्यात हिंदू बांधवही सहभागी होत. कित्येक मुस्लिम बांधव आजही सिद्धनाथ चरणी नवस बोलत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचा हा राज्य आदर्श राज्यात आदर्शवत आहे. आटपाडी आगारातून खरसुंडी, भिवघाट, सांगोला येथे जादा बस सोडण्यात आल्यानं भाविकांची मोठी सोय झाली. मंदिरात आरोग्य विभागानं अत्यावश्यक सेवा म्हणून वैद्यकीय पथक ठेवलं होतं. मुख्य पेठेत घरावरून गुलाल खोबरे उधळण्यास पोलिसांनी मनाई केली होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा यात्रा सुरक्षेसाठी तैनात करण्यात आला होता. आटपाडी प्रतिनिधी, Marathi S News.